नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचे. आज मी जशी बाहेरून आपण विकत आणतो तशी भजी बनवणार आहे, ते सुद्धा कमी साहित्यामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये. तर इथे बघा, आपण मुगाची डाळ आणि चना डाळ समप्रमाणामध्ये घेऊन 2-3 तास पाण्यामध्ये भिजत घातली आहे आणि छान अशी फुललेली आहे ही डाळ. तर आता आपण ही जी डाळ आहे ती या मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक अशी वाटून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी टाकून ही डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. पेस्ट वगैरे बनवायची गरज नाही. यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेला एक मीडियम आकाराचा कांदा टाकायचा आहे. लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. पाव चम्मच हळद टाकायची. आणि इथे थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हे मिश्रणाचं बाइंडिंग छान तयार होतं आणि भजी आपली मस्त खुसखुशीत होतात. जिरं टाकायचं आहे आणि थोडासा ओवासुद्धा टाकायचा. आपण इथे सोड्याचा वापर करत नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सर्व. नेहमी आपण बेसनची भजी बनवतो त्यापेक्षाही छान कुरकुरीत आणि तेलकट होत नाहीत, झटपट तयार होतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत, कारण यामध्ये आपण डाळी घेतल्या आहेत.
आता हे व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घेतलं आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर आता तुम्ही हाताने टाका किंवा चम्मचच्या सहाय्याने असे छोटी छोटी भजी टाकून घ्यायची तेलामध्ये आणि मस्त कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तेलामध्ये जेवढी मावेल तेवढीच टाकायची, जास्तसुद्धा टाकायची नाही भजी. आणि मध्यम आचेवर आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहे. तेल आधी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवर तळायचे आहेत, म्हणजे छान तळल्या जातात आणि कुरकुरीतसुद्धा होतात मस्त. तर आपली ही भजी तयार झाली आहेत. अशाच पद्धतीने सर्व भजी मी तळून घेते. तर संपूर्ण ही भजी जी आहे ती तळून तयार झाली आहेत. मस्त खुसखुशीत खमंग भजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.